अनेक प्रकारच्या कला मित्रांनो तुम्ही बघितलेच असतील आपल्या चॅनलवर. म्हणजे हलगी वाजवणे ही देखील कला आहे, ढोलकी वाजवणे ही देखील कला आहे, हार्मोनियम वाजवणे आणि गायन करणे ही देखील कला आहे. या कला तुम्ही आपल्या व्हिडिओवर आधीच बघितल्या असतील, पण आज घेऊन आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही कला वापरली जात होती. कला म्हणण्यापेक्षा म्हणजे खरोखर या कलेला तोड नाही असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण आज आपल्याला पाहायला भेटणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ती कला वापरली जात होती. म्हणजे बोटावर खुणवले की ते समजायचं समोरच्या व्यक्तीला की ते नेमकं काय बोलायचं आहे ते तेच आज घेऊन आलो आहे. श्री विठ्ठल पंती संगीत सोंगी भजनी मंडळ दुर्गुळवाडी यांच्या सोंगी भजनामध्ये मी शूटिंगसाठी गेलो होतो. राधानगरी, तालुका राधानगरी आपला आहे, त्या गावामध्ये गेलो होतो शूटिंगसाठी. तर मित्रांनो त्यामध्ये त्यांनी गोंधळ घेतला आणि गोंधळाबरोबरच ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ते केलं जात होतं, तेच त्यांनी परंपरा चालवीत आले. मी अतिशय आभारी आहे, अतिशय ऋणी आहे त्या भजनी मंडळांचा आणि त्या सोंगी भजनाचा. तर व्हिडिओला आज थोडा वेळ न करता चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी त्या भजनाचे वस्ताद तळेवाडीचे, माझ्या गावाचे जवळच ते गाव आहे तळेवाडी म्हणून, त्या गावचे वस्ताद गणपती ढेरे, अतिशय दिलखुलास, अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व असलेले वस्ताद त्यांच्या सोंगी भजनाला लाभले. मी त्यांचा खूप खूप आभार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील आणि चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
या गावात गोंधळी आला ओळखी नावाला, या गावात गोंधळी आला ओळखी नावाला.
या गावात गोंधळी आला ओळखी नावाला, या या गावात गोंधळी आला ओळखी नावाला. अव वंशाला वाव नाव आजाच वानाव, वंशाला ये वाव नाव आजाच वानाव. वंशाला ये वाव नाव आजाच वानावे, हो वंशाला ये वाव नाव ते कुळाच वानावे, कुळाचे वानाव कुळाचे वानाव कुळाचे वानाव कुळाचे वानाव. वंशाला ये वाव नाव आजाचे वानाव, हो वंशाला ये वाव आव नाव बघा आजाचे वानाव. वंशाला ये वाव नाव आजाचे वानावे, हो वंशाला ये वाव नाव ते कुळाचं वानावे.
कुमारी स्वरा सागर चौगुले यांच्याकडून एकावन्न रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तुझं ऐकून नाच गाणं, तुझं ऐकून नाच गाणं, मन माझं झालं या तल्लीन.
तुझं ऐकून नाच गाण मन माझं झालं या तल्लीन. या वनात लिली फलीन, हे वनात आमचं रान, या वनात लिली फलीन, हे वनात आमचं रान. तुझं ऐकून नाच गाण मन माझं झालं या तल्लीन. तुझं ऐकून नाच गाण मन माझं झालं या तल्लीन. तुझा चेहरा ग पुष्पावाने, तू होशील का माझी राणी. तुझा चेहरा ग पुष्पावाने, तू होशील का माझी राणी. तुझं ऐकून नाच गाण मन माझं झालं या तल्लीन. हो हो.
गायत्री शिवाजी हचके यांच्याकडून एकावन्न रुपये बक्षीस.
मनातलं नाव तुझ्या ओळखू कसा. अरे तू तुला दोस्ता, अरे मी मनातलं नाव तुझ्या ओळखू कसा. नाही ओळखलं तर या राधानगरीच्या टेजवर उभा अरे मी राहू कसा. टेजवर उभा मी राहू कसा, टेजवर उभा मी राहू कसा. मनातले नाव तुझ्या ओळखू कसा, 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 मनातले नाव तुझ्या.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाले. उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. रूप घेऊन म्हाताऱ्यात की बानोच्या मेंढराला आसून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात घेऊन बालुका ताट मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, ताट मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, ताट मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, ताट मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. नारदाची वाणी देवाच्या पडता कानी फळ लावली नारदानी गाव जिंकले माळसाराने.
सागर आनंद पाटील राहणार भैरी मामल
भरी बांबर
भैरी बांबर यांच्याकडून एकशे एक रुपया.
ओके उधग अंबाबाई, अग उधग अंबाबाई, अगे हकेला माझ्या धावे गोंधळ गोंधळाला या गोंधळ मांडला ग आंबी गोंधळाला या. तूच शिवायनी तूच भवानी तूच महिषासुरमर्दिनी, अगं तूच शिवानी तूच भवानी तूच महिषासुरमर्दिनी. अगं आई दुर्गा माते, आई दुर्गा माते, अगं रूप तुझं दावे. गोंधळ मांडला गोंधळाला या, गोंधळ मांडला गोंधळाला या. रेणुका तूच कालिका, अगं उदळ बोलता करतो या धोका, तूच रेणुका तूच कालिका, उदळ बोलता करतो या धोका. आणि मंगळवारी शुक्रवारी, मंगळवारी शुक्रवारी तुझून तुला गावे. आणि हो चला जाऊ पंढरीला पंढरीला, हो चला जाऊ पंढरीला पंढरीला,
हो चला जाऊ पंढरीला पंढरीला, हो चला जाऊ पंढरीला पंढरीला.
पांडुरंगाच्या दर्शनाला,
श्री भैरवनाथ संगीत सोंगी भजनी मंडळ, राहणार सोन्याची शिरोली, बरोबर आहे का? त्यांच्याकडून एकशे एक रुपया बक्षीस.
दारी लग्नाचा मांडव सजला गे, दारी लग्नाचा मांडव सजला गे, माझ्या आंबेचा माझ्या आंबेचा कंबर वाजला गे, आंबेचा कंबर वाजला गे, माझ्या आंबेचा कंबर वाजला गे. बाईचा भरला या गटे, त्याला जगदंबेचं वरदान. आंबाबाईचा भरला या गटे, त्याला जगदंबेचं वरदान. गोंधळात कंद भराया उजळा गे, गोंधळात कंद भराया उजळा गे, माझ्या आंबेचा
नऊवारी साडी नेसून बाही लुगडी, तुळजापुरात खेळते आंबा फुगडी. नऊवारी साडी नेसून बाही लुगडी, तुळजापुरात खेळते आंबा फुगडी.
नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, तुळजापुरात आंबा खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, तुळजापुरात आंबा खेळते फुगडी.
नऊवारी साडी नेसून बाही लुगडी, तुळजापुरात खेळते आंबा फुगडी. नऊवारी साडी नेसून बाही लुगडी, तुळजापुरात खेळते आंबा फुगडी.
नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, तुळजापुरात आंबा खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, तुळजापुरात आंबा खेळते फुगडी. आणि तीनदा तीनदा करू नको नकरा, अरे तू तुम्हाला दोस्ता, अरे तीनदा तीनदा करू नको नकरा, गडी भोत्यानी मारत्यात चकरा, मारत्यात चकरा, गडी भोत्यानी मारत्यात चकरा, मारत्यात चकरा, गडी भोत्यानी मारत्यात चकरा, मारत्यात चकरा.
गडी होत्यात माणसात.
ओ महाराज या.
गाता महाराष्ट्र परिवार राधानगरी यांच्याकडून एकशे एक.
बांगड्याची माळ लिंबवाणी डोळे, बांगड्याची माळ लिंबवाणी डोळे, उभी आहे नदीच्या काठाला, होय ग, उभी आहे नदीच्या काठाला, लकबाय उतर
हॅलो, यानंतरचे भारदार गवळण आहे, अगदी बघण्याजोगे आहे, रसिकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
बाळू बस करा.
आता झालेल्या या भारदार सोंगासाठी भैरवनाथ संगीत संगीत भजन मंडळाचे एक उत्कृष्ट आणि अनुभवी कलाकार तुकाराम पाटील यांच्याकडून शंभर बसणारे मंडळ त्यांचे शतशः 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 आभार आहे.
कैलासवासी हे माईक लाव की. हॅलो कैलासवासी हॅलो
हॅलो.
कैलासवासी
काय भानगड?
हॅलो हॅलो कैलासवासी रमेश शामराव देऊलकर यांच्या स्मरणार्थ गोल्डन ग्रुप होडा यांच्याकडून एकशे एक रुपया.
तुझ्या अंबाबाई तुझा सोन्याचा झोपा, तुझ्या दर्शनाला राजा डोंगर उभा. तुझ्या अंबाबाई तुझा सोन्याचा झोपा, तुझ्या दर्शनाला राजा डोंगर उभा.
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला का? व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल, तुम्हाला खरोखर आवडला असेल तर आवडला असेल काय आवडायलाच पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ही कला चालत आलेली आहे आणि तीच आपल्या अ, श्री विठ्ठल पंती संगीत सोंगी भजन मंडळ दुर्गुळवाडी या सोंगी भजनामध्ये ती जपत चालल्या अ, जपत चाललेत ते अतिशय ऋणी मी आणि अतिशय आभार आहे, कारण त्यांच्यामुळेच मला ही कला पाहायला भेटली. मी फक्त ऐकलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही कला वापरली जात होती आणि तीच परंपरा अ, दुर्गुळवाडी या सोंगी भजनामध्ये अ, ती परंपरा जपत चाललेत अ, ती लोकं. खूप खूप आभारी आहे मी त्यांचा, कारण मला ती कला प्रत्यक्षात पाहायला भेटली आणि तुम्हाला दाखवायला पण भेटली यूट्यूबच्या माध्यमाद्वारे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करायला विसरू नका. गणपती ढेरे अ, तळीवाडीचे वस्ताद आहेत, अ, त्यांनी कदाचित ही शिकवली असेल त्यांना कला, आणि शिकवण्यापेक्षा ते कळणं खूप महत्त्वाचं असतं. अ, मी त्या लोकांना खरोखर खूप खूप शुभेच्छा देतो, कारण एवढ्या दुरून ती रिॲक्शन करायची आणि इकडून ते लोकं ओळखणार, खरोखर सल्यूट आहे माझा त्यांना. अ, कारण not a joke, अशी कला शिकणं खूप म्हणजे खूपच अवघड असतं. तुम्हाला पण जर आवडलाच असेल व्हिडिओ तर कमेंट करून सांगा, त्यांची ही कला आवडली असेल ती देखील कमेंट करून सांगा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.